1 मे ते 17 मे म्हणजे चाकूरपासून तर शेवटचं टोक रेणापूर अशी जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमधून आणि 112 गावांमधून प्रवास करून अहिल्या जनजागृती अहिल्या संदेश यात्रा आपण आयोजित केलेली आहे. शुक्रवार गुरुवार दिनांक 1 मे रोजी कामगार दिनी महाराष्ट्र दिनी या यात्रेचा शुभारंभ आपण चाकूर येथून करणार असून प्रत्येक गावामध्ये जिथं कुठं यात्रेची मिरवणूक आहे, ज्या गावामध्ये रथयात्रा येईल त्या गावामध्ये सर्वांनी आपापल्या घरासमोर सडा शिंपून रांगोळी घालून महिलांनी आरती ओवाळून गावातले सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, पोलीस पाटलासह सर्व मान्यवर, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व सदस्य, माजी सदस्य, आपापल्या भागातले सर्व लोकप्रतिनिधी या सर्वांना घेऊन प्रत्येक गावामध्ये वाजत गाजत ढोल, बँड, डफडे, भजनी मंडळासह या यात्रेचं मोठ्या प्रमाणात स्वागत करावं अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे. आपली यात्रेची पूर्ण जवळजवळ आज 90% तयारी पूर्ण झालेली आहे आणि उद्घाटनाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि राज्याचे माजी मंत्री आणि या जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते, आता विधानसभेतले गटनेते माननीय अमित भैया देशमुख साहेब या दोघांना आणि या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महिला असल्यामुळे वर्षा ठाकूर घुगे मॅडमना आपण त्या कार्यक्रमाला निमंत्रित करणार आहे आणि भव्य दिव्य उद्घाटनाचा सोहळा आणि समारोपाचाही भव्य दिव्य सोहळा होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, गेल्या 4-5 दिवसामध्ये ही यात्रा निघणार म्हणून जशी गावागावामध्ये कळलंय, प्रत्येक गावातले समाज बांधव नागरिक आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून विचारतायत की आमच्या गावात या, आम्हाला 1 तास नाही पुरणार, 2 तास द्या. पण आपल्याला 1 तास दिलाय तर एका गावाला एकच तास आपण 50 मिनिटाचाच कार्यक्रम आपण एका गावाला करणार आणि 10 मिनिटं पुढच्या गावाला जायचे प्रवासाचे ते धरलेले. असं एका गावामध्ये 50 मिनिटाचा कार्यक्रम जल्लोषामध्ये. अरे अहिल्यादेवी होळकरांची ही त्रिशताब्दी आहे, ही आगळी वेगळी साजरी केली पाहिजे. अहिल्यादेवी होळकरांनी आयुष्यभर मंदिरं बांधली, मशिदी बांधल्या, चर्च बांधले, सगळं बांधलं, धर्मशाळा बांधल्या, पाणी पिण्यासाठी बारवं बांधली, जनावरांना पाणी पिण्यासाठी तळे बांधली, रस्ते घाट बांधले. हा सगळा इतिहास सर्वसामान्य तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचून आपल्याला या तळागाळापर्यंत हा इतिहास पोहोचवण्याचं जे आपलं उद्दिष्ट आहे हे 100% यात्रेमधून आपल्याला साध्य करायचं आहे. आणि ही यात्रा सर्वांनी मिळून या ठिकाणी एकदम भव्य दिव्य स्वरूपाची बनवायचे. त्या अनुषंगानं आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण या दृष्टीनं पुढची एक 15-20 दिवस काम करून या यात्रेच्या संदर्भामध्ये सर्वांना निरोप द्यावा. व्हॉट्सअपवर आता इतके दिवस सगळं खेळू आपण. गुड मॉर्निंग, गुड नाईट असे काही विचित्र विचित्र मेसेज आता देत बसण्यापेक्षा आता एकच मेसेज सगळ्यांच्या व्हॉट्सअप फेसबुकला, अहिल्यादेवीची जनजागृती यात्रा, एवढाच विषय आपण सगळ्यांनी करायचा आणि ही यात्रा मोठ्या प्रमाणावर आपण यशस्वी करायचं अशा प्रकारचं नियोजन. आता लातूरला स्वागत आहे. धानोऱ्याचे आमच्या महावीर शेळकेकरच्या गावचे 2 गाड्या भरून माणसं आणायचा प्रयत्न आपण.